नमस्कार. सर्व पुण्यातल्या मेट्रो वापरणाऱ्या सर्व नागरिकांना, सर्व पुणेकरांना या विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. या नवरात्रीच्या निमित्तानं महामेट्रोनं पुणे मेट्रो आणि नागपूर मेट्रो या दोन्ही ठिकाणी नारी शक्तीच्या खऱ्या अर्थानं जे आपल्या समाजासाठी असलेल्या योगदानाबद्दल एक चांगली सिरीज आम्ही राबवली होती. या सिरीजमध्ये पुणेमध्ये पुणे मेट्रोच्या ज्या आमच्या महिला सहकारी आहेत, ज्या विविध जबाबदाऱ्या आपल्या मेहनतीनं, आपल्या कर्तृत्वानं, आपल्या स्किलसेटनं दररोज पार पाडत आहेत, अशा सर्व महिलांचा, त्यांच्या परिश्रमाचा, त्यांच्या कार्याचा आम्ही गौरव केला. त्यांनी अपरंपार केलेले प्रयत्न, त्यांनी केलेलं काम आणि त्यांनी आपल्या कामावर दाखवलेली निष्ठा यामुळेच खऱ्या अर्थानं मेट्रो आज नागरिकांच्या सेवेत चांगल्या रीतीनं, तत्परतेनं कार्यरत आहे. मला सांगायला आनंद वाटतो की महामेट्रोमध्ये ऑपरेशन अँड मेंटेनन्स विंगमध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आज सगळ्या महिला काम करत आहेत आणि काही ठराविक स्वरूपाच्या जबाबदाऱ्या नाही, तर विविध स्वरूपाच्या, त्या अभियांत्रिकी प्रकारच्या असतील, त्या स्किल्स वापरायच्या असतील, त्या फ्रंट डेस्किंगच्या टॉम ऑपरेटरच्या असतील, सफाईपासून ते सिक्युरिटी गार्डपर्यंतच्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या फॅसिलिटी मॅनेजमेंटच्या असतील, ट्रेन पायलटपासून ते इंजिनियरपर्यंतच्या आणि पर्यायानं मॅनेजरियल लेवलवरती सिनियर मॅनेजमेंट लेवलपर्यंतच्या सगळ्या जबाबदाऱ्या आज महिला महामेट्रोमध्ये पार पाडताना दिसत आहेत. हा खऱ्या अर्थानं महामेट्रोचा नारी शक्तीला सलाम आहे.